नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेसाठी मी डॉक्टर जयश्री हजारे माझी स्वलिखित हेरकथा लाल टोपी याचं अभिवाचन करणार आहे. लाल टोपी. मी माझ्या एका केसच्या कामानिमित्त त्यावेळी भिवंडीत आलो होतो. संध्याकाळ झा होत आली होती, चार वाजले आणि मला कॉफी प्यायची इच्छा झाली, म्हणून मी बाजूच्याच कॉफी शॉपमध्ये गेलो. कॉफीची ऑर्डर दिली आणि मी माझ्या कामाचा विचार करीत होतो. माझ्या बाजूच्याच टेबलवर दोन मुली येऊन बसल्या आणि त्यांच्या गप्पा सुरू होता. एक मुलगी दुसऱ्या मुलीला सांगत होती, शीतल, बरं झालं तू मला फोन केलास आणि आपण बाहेर आलो. आज मला करमतच नव्हतं. आमच्या बिल्डिंगमधल्या कामत काकांचा श्रीकांत दोन दिवसापासून गायब होता आणि त्याचा मृतदेह आज पार्कच्या मागच्या नाल्यात सापडला. आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्यांनाच फार धक्का बसला गं. धक्कादायकच बातमी आहे ही. श्रीकांत हुशार आणि शांत मुलगा होता. त्याचे कधी कोणाशीच भांडण न भांडण नव्हते आणि तो वर्गात नेहमी पहिला असायचा. कामत काका काकूही फार प्रेमळ आहेत. ते नेहमी सगळ्यांना जमेल तशी मदतच करत असतात आणि ते कधीच कोणाच्या अधेमध्ये नसतात. कोणी कशासाठी त्याचा त्याला मारलं असेल काहीच कळत नाही. इतक्या चांगल्या कुटुंबातल्या श्रीकांतसारख्या साध्या सरळ मुलाला का मारलं असेल खरंच काही कळत नाही आहे. का कामत काका काकूंचं दुःख अगदी बघवत नाही. त्या मुली थोडा वेळ बसल्या आणि निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये मी त्या मुलाच्या खुनाची बातमी वाचली. मी प्रायव्हेट डिटेक्टिव्ह असल्यामुळे मला ह्या केसबद्दल उत्सुकता वाटली. लहानपणापासूनच मला रहस्यकथा वाचायची आवड होती आणि मी मोठेपणी सी आय डी ऑफिसर व्हायचं ठरवलं होतं. माझ्या मेहनतीच्या आणि इच्छाशक्तीच्या जोरावर मी सी आय डी झालो आणि मला सी आय डी ऑफिसमध्ये नोकरी मिळाली. मला माझी नोकरी आवडत होती, पण तेथे बरीच बंधनं होती. मला माझ्या इच्छेप्रमाणे काम करता येत नव्हतं, कारण तुम्हाला नोकरीमध्ये काही नियम पाळावे लागतात. शेवटी मी एक धाडसी निर्म निर्णय घेतला. मी नोकरीचा राजीनामा दिला आणि प्रायव्हेट काम करू लागलो. माझा माझ्या कर्तृत्वावर विश्वास होता. महत्त्वाकांक्षा असल्याशिवाय माणूस मेहनत करत नाही आणि मेहनत असल्याशिवाय महत्त्वाकांक्षा पूर्ण होत नाही. हळूहळू माझा जम बसत होता. मी डिटेक्टिव्ह भाटकर म्हणून माझी स्वतःची ओळख निर्माण केली होती. वर्तमानपत्रातली बातमी वाचल्यावर मला फार वाईट वाटलं. त्या निरपराध निष्पाप मुलाचा खून कोणी कशासाठी केला असेल ह्याचाच मी विचार करीत होतो. मी कामत कुटुंबांना भेटायचं ठरवलं. मी त्यां मी त्यांच्याकडे भेटायला गेलो. ते फार दुःखात होते. मी त्यांना माझी ओळख सांगितली. मी म्हणालो, मी प्रायव्हेट डिटेक्टिव्ह आहे. मला तुमच्या मुलाच्या खुनाबद्दल फार वाईट वाटतं. त्यामुळे मी स्वतः या खुनाचा शोध घ्यायचं ठरवलं आहे. तुमचं कोणाशी काही वैर किंवा भांडण वगैरे आहे का?
श्री किंवा श्रीकांतचं कोणाशी काही भांडण झालं होतं का? तेव्हा ते म्हणाले, नाही हो, आम्ही साधी सरळ माणसं, आमचे कधीच कोणाशी भांडण झाले नाही, आमचे सर्वांशी चांगले संबंध आहेत. आणि श्रीकांत फार शांत होता आणि तो सर्वांचा लाडका होता, त्याचं कधीही कोणाशी भांडण झालेलं नाही आहे. तो आठ त्याचा हाफ टर्म परीक्षेचा निकाल लागला होता आणि तो आठ त्याच्या आठव्या वर्गाच्या सर्व सेक्शन्समधून पहिला आला होता. त्यामुळे त्या दिवशी तो आनंदात होता. ही घटना घटना घडली त्या दिवशी श्रीकांत शाळा संपल्या संपल्यानंतर त्याच्या मित्राच्या सौरभच्या वाढदिवसाला जाणार होता. सौरभला वाचनाची आवड आहे म्हणून त्याने त्याच्या त्या त्याला आवडणाऱ्या लेखकांचं पुस्तक त्याला प्रेझेंट द्यायसाठी घेतलं होतं. त्या दिवशी श्रीकांतला घरी यायला उशीर होणार होता, पण पार्कपर्यंत त्याला त्याच्या दोन मित्रांची सोबत होती आणि पार्कपासून आमचं घर फार लांब नाही. त्या दिवशी आम्ही श्रीकांतची दहापर्यंत वाट बघितली. नंतर त्याच्यासोबत जे मित्र येणार होते त्या मित्रांना फोन केला. ते पण ते म्हणाले, काका आम्ही साडेआठलाच घरी परत आलोत, श्रीकांत आमच्यासोबतच होता. आम्हाला श्रीकांतची काळजी वाटायला लागली. नंतर मी पार्क दोनदा पार्कमध्ये जाऊन आलो, पार्कपर्यंत जाऊन आलो, बघित तिकडे बघितलं, पण मला कुठेच श्रीकांत साप आम्हाला कुठेच श्रीकांत सापडला नाही. चोवीस तास झाल्याशिवाय पोलीस कंप्लेंट घेत नाही म्हणून आम्ही सगळीकडे त्याला शोधत होतो. पोलीस कंप्लेंट केल्यावर दुसऱ्या दिवशी पोलिसांना त्याचा मृतदेह पार्कच्या मागच्या नाल्यात सापडला. कोणी आणि कशासाठी आमच्या श्रीकांतला मारलं काहीच कळत नाही हो, एवढं बोलून ते रडायला लागले. मी त्यांना शांत करून म्हणालो, काका मी श्रीकांतला परत आणू शकणार नाही, पण मी त्याच्या खुनात खुन्यास शोधून काढेन आणि त्याला नक्कीच न्याय मिळवून देईन. त्यांचे सांत्वन करून मी घरी तेथून निघालो. मी खूप विचार केला, पण एवढ्या साध्या सरळ कुटुंबातील मुलाचा खून कोणी कशासाठी केला असेल काहीच कळत नव्हतं. माझ्या मनात विचार आला, मृतदेह सापडलाय तिकडे जाऊन बघावं. आणि मी तिकडे जाऊन सगळीकडे फेरफटका मारला, पण संशयास्पद असं मला काहीच दिसलं नाही. मी परत येताना पार्कमध्ये गेलो. पार्कमध्ये माळीकाका, म्हातारे माळीकाका काम करत होते. मी त्यांना म्हणालो, काका त्या दिवशी जवळच एका मुलाचा खून झाला, मी खुनाचा तपास करतो आहे, तुम्हाला काही माहिती आहे का? तेव्हा ते म्हणाले, नाही हो, फारच वाईट झालं. तो मुलगा खूप चांगला होता, तो नेहमीच पार्कमध्ये खेळायला यायचा. मी त्यांना विचारले, काका तुम्हाला पार्कमध्ये किंवा आसपास काही तुम्हाला कार पार्कमध्ये किंवा आसपास काही संशयास्पद असं आ आढळलं का? तर ते म्हणाले की एका किंवा एखादी वस्तू सापडली का? तर तेव्हा ते म्हणाले नाही. पण नंतर म्हणाले, हो, मला त्या दिवशी तिथे एक लाल रंगाची टोपी सापडली आणि ही टोपी कोणाची आहे हे मला माहिती आहे, मी त्या मुलाला ओळखतो. तो मुलगा नेहमी या पार्कमध्ये मुस मु मुलाला दुस लहान मुलांना घेऊन येतो आणि तिकडे अंधारा कोपऱ्यात जाऊन बसतो. मला त्याचं वागणं जरा विचित्रच वाटतं. पुष्कळ वेळा रात्र झाल्यावरती मी त्यांना पार्कच्या बाहेर काढतो.
आणि घरी पाठवतो. त्याची ही लाल टोपी जरा वेगळे त्याची लाल टोपी जरा वेगळ्या प्रकारची आहे आणि त्या मुलाच्या डोक्यात नेहमीच ही टोपी असते, म्हणून तो मुलगा मला लक्षात आहे. मी त्यांना म्हणालो, तुम्ही त्या मुलाला शेवटी केव्हा बघितलं? माळी काका म्हणाले, साहेब, खून झाला त्या दिवशी मी सुट्टीवर होतो. मी दोन दिवसांची सुट्टी घेतली होती. सुट्टीनंतर मी पार्कमध्ये आलो तेव्हा त्या कोपऱ्यात मला ही टोपी सापडली. मी त्यांना म्हणालो, तुम्हाला त्या मुलाविषयी आणखी काय माहिती आहे? माळी काका म्हणाले, त्याचं नाव शब्बीर आहे आणि त्याच्यासोबत त्याचा मित्र बरेचदा असतो, त्याचं नाव संजय आहे, तो त्याच्यापेक्षा लहान आहे. ते दोघे बाजूच्याच वस्तीत राहतात. मी माळी काकांना धन्यवाद देऊन निघालो आणि मी त्यांच्याकडनं ती लाल टोपी घेतली होती. मी माळी काकांनी दाखवलेल्या कोपऱ्यातील जागेकडे गेलो. सगळीकडे डोळ्यात तेल आणून तपास केला, पण मला काहीच सापडले नाही. तरीही तेथे काहीतरी घडलं असावं असं माझा सिक्स सेन्स मला सांगत होता, माझं मन मला सांगत होतं. मी तेथे शो पुन्हा शोधू लागलो तेव्हा बेंचच्या मागे मला एक मोठा दगड दिसला. त्यावर तो माती टाकून तो झाकण्याचा प्रयत्न केल्याचं दिसत होतं. त्याचा अगदी थोडा भाग बाहेर होता. मी तो दगड मी तो दगड एका मोठ्या काठीने बाजूला सरकवला तेव्हा मला त्यावर रक्ताचे डाग दिसले. मला आठवले, मी श्रीकांतच्या वडिलांना खून कशाने केला असेल असं तुम्हाला वाटतं असं विचारल्यावर त्यांनी सांगितलं होतं की माहिती नाही, पण त्याच्या डोक्याला मोठी जखम झालेली होती. मी तो दगड त्याला हात न लावता काठीने सरकवून बेंचच्या खाली ढकलला आणि नंतर मी त्या मुलांच्या शोधार्थ बाजूच्या वस्तीकडे गेलो. तेथे गेल्यावर एका लहान मुलाला शब्बीर कुठे राहतो म्हणून विचारलं. त्याने लांबूनच मला त्याचे घर दाखवले. नंतर मी आडून आडून त्याची माहिती काढली. शब्बीर पंचवीस तीस वर्षाचा मुलगा होता. संजय आणि संजय त्याच्यापेक्षा लहान होता, बराच लहान होता. शब्बीर मोठ्या मुश्किलीने दहावी पास झाला होता आणि तो एका मोटारच्या गॅरेजमध्ये काम करीत होता. शब्बीर वस्तीत नेहमी मारामारी करतो आणि स्वभावाने भयंकर रागीट आहे असं मला कळलं. नंतर मी संजयबद्दल विचारले तेव्हा एका मुलाने तिथे उभ्या असलेल्या मुलाकडे बोट दाखवून सांगितले की तो संजय तिथे उभा आहे. मी संजयकडे पाहिले तेव्हा तो मला फार घाबरलेला आणि टेन्शनमध्ये दिसत होता. मी जाऊन संजयला भेटलो. त्याला म्हणालो, अरे मी इथे जरा नवीन राहायला आलो आहे, मला इकडच्या भागाची थोडी माहिती सांगशील का? तेव्हा तो म्हणाला, हो काका. आणि मी त्याला थोडी माहिती विचारली आणि नंतर त्याला म्हणालो, संजय चल आपण हॉ बाहेर हॉटेलमध्ये जाऊ, तेथे आपण आपल्याला आरामात बोलता येईल. मी त्याला हॉटेलमध्ये घेऊन गेलो. मी त्याच्यासाठी समोसे मागवले. नंतर त्याला त्याच्या शाळेबद्दल, घरच्यांबद्दल, परिसरांबद्दल माहिती विचारू लागलो. त्याच्याशी गप्पा, वेगळ्या वेगळ्या विषयावर गप्पा करू लागलो.
थोडा वेळ झाल्यानंतर मी त्याला म्हणालो, संजय तुला माहिती आहे का, त्या दिवशी इथे जवळच एका मुलाचा खून झाला आणि पोलीस त्याचा तपास करीत आहे. मी ही बातमी पेपरमध्ये वाचली. माझं बोलणं ऐकून तो जरा अस्वस्थ झाला होता. नंतर मी त्याला म्हणालो, हां नाही ठीक आहे, घाबरू नको, पण एक पोलीस इन्स्पेक्टर माझे मित्र आहे आणि ते म्हणाले की त्यांना काही महत्त्वाच्या महत्त्वाचे गोष्ट महत्त्वाची माहिती मिळालेली आहे आणि त्यावरून ते खुनाला ल लवकरच पकडणार आहेत. तेव्हा तो लग मला लगेच म्हणाला, काका मला घरी काम आहे, आई वड आई बघ वाट बघत असेल, मी जातो. मी सहज बोलल्याप्रमाणे त्याला म्हणालो, संजय तुला जर काही माहिती असेल तर मला सांग, म्हणजे तू त्यात अडकणार नाहीस. तो फार घाबरला होता. तो म्हणाला, नाही काका मला काहीच माहिती नाही. तेव्हा मी त्याला विचारलं, तू शबीरला ओळखतोस का? तो म्हणाला हो. आणि तो रडायला लागला. तो मला म्हणाला, मला काका मला श्रीकांतबद्दल फार वाईट वाटतं. तो माझ्या लहान बहिणीच्याच वर्गात होता. श्रीकांत फार चांगला मुलगा होता आणि माझा मित्रही होता. थोडा वेळ थांबून तो रडत रडत मला बोलू लागला, शबीर माझ्यासोबत नेहमी अनैसर्गिक कृत्य करतो. तो गुंड असल्यामुळे मला त्याची फार भीती वाटते. तो मला मारण्याची धमकी देतो, म्हणून मी ह्या गोष्टीबद्दल ह्याबद्दल अजून कोणाजवळ कधीच काहीच बोललो नाही. त्या दिवशीही शबीर मला पार्कमध्ये घेऊन गेला होता. मी फार घाबरलो होतो. अंधार पडला होता, पार्कमध्ये कोणीच नव्हतं. त्या दिवशी माळी काकाही दिसले नाही. तो पार्कच्या गेटच्या बाजूलाच माझ्यासोबत गैरवर्तन करत होता. तेव्हाच श्रीकांत तेथून जात होता आणि त्याने आमच्याकडे आश्चर्य त्याने आमच्याकडे बघितलं. तो आश्चर्याने आमच्याकडे बघत उभा होता. तेव्हा त्याच्याकडे शबीरचं लक्ष नव्हतं. पण नंतर संजयने मला आवाज दिला. अनंत पण जेव्हा श्रीकांतने मला आवाज दिला तेव्हा शबीरने त्यांच्याकडे बघ त्याच्याकडे बघितलं. त्याला खूप राग आला. तो म्हणाला, हे पुट्ट हे पोट्ट तुला ओळखतं का? मी हो म्हणालो. तेव्हा त्याने त्याला त्या जवळ बोलवले. तो म्हणाला, इधर आ. आणि सं श्रीकांत जवळ आल्यावरती त्याने लगेच काही विचार न करता तो बाजूचा मो दग मोठा दगड घेऊन त्याच्या डोक्यात मारला. श्रीकांत लगेच बेशुद्ध होऊन खाली पडला. तेव्हा त्याने त्याचा गळा दाबला आणि थोड्या वेळाने त्याला उचलून नाल्यात फेकून दिले. संजय रडायला लागला होता. तो म्हणत होता, काका माझी काहीच चूक नाही, पण आणि मला शबीरने मला धमकी दिली आहे, तू जर कोणालाही सांगशील मी तर मी तुलाही मारून टाकीन. माझ्याशी बोलल्यावर त्याला जरा त्याचं दडपण जरा कमी झाल्यासारखं वाटत होतं. मी त्याला धीर दिला. त्याला म्हणालो, संजय तू घाबरू नकोस, तू हे सर्व पोलिसांना सांग, शबीरला शिक्षा होईल आणि तुला काहीही होणार नाही.
पण तू जर हे पोलिसांना सांगितले नाहीस तर तू सुद्धा यात अडकशील आणि शबीरपासूनही तुला धोका आहे. खूप समजावल्यानंतर तो तयार झाला. मी त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलो. त्याने पोलिसांना सर्व सांगितले. मी पोलिसांना ती लाल टोपी दाखवली. पोलिसांनी नंतर शबीरला अटक करून ताब्यात घेतले. अशा प्रकारे लाल टोपीवरून श्रीकांतच्या खुनाचा शोध लागला होता. पण काहीही चूक नसताना श्रीकांतसारख्या निष्पाप मुलाला मी उगीचच प्राण गमवावे लागले याचं मला फार वाईट वाटत होतं. पण संजयसारख्या मुलाची, चांगल्या मुलाची शबीरच्या तावडीतून सुटका झाली आहे याचं मला समाधानही होतं. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये डिटेक्टिव्ह भाटकर यांनी लवकरच खुनाचा शोध लावला म्हणून बातमी झळकली. धन्यवाद.